श्री शिवाय नमस्तुभ्यम. आज मी करणार आहे साबुदाण्याची उसळ. त्यासाठी मी साबुदाणा भिजवून घेतला. कढईत चमचेभर साजूक तूप घालून घेऊ आपण. 4-5 मिरच्याच्या कांड्या करून घेतल्या मी, त्या घालून घेऊ आपण याच्यामध्ये. हे 2 बटाटे घेतले मी उकडून, ते आता कट करायचे. मिरची छान तडकते. आता याच्यात बटाटा घालून घेऊ आपण. थोडंसं तिखट टाकायचं याच्यामध्ये. आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं याच्यामध्ये. आता आपण साबुदाणा घालून घेऊ याच्यामध्ये सगळा. आता आपण कूट टाकून घेऊ शेंगदाण्याचं याच्यामध्ये पूर्ण. उसळ घालून घ्यायची आता ही. लहान गॅस करून झाकण ठेवून घेऊ आपण याच्यावरती 5 मिनटं. 5 मिनटं झाले, आता झाकण काढून घ्यायचं हे वरचं. उसळीला छान वाफ आली, आता काढून घेऊ आपण एका डिशमध्ये. उसळ तयार आहे. आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.